चला भाऊरायासाठी मस्त स्पेशल अशी थाळी बनवूया. त्यात बासुंदी ही एक पारंपरिक मराठमोळी मिठाई असून ती करताना योग्य पद्धत आणि काळजी घेतली म्हणजे कसं आहे, ती अतिशय चवदार आणि समृद्ध बनते. ही श्रीमंतीत आलेली बासुंदी रक्षाबंधनलाच नाही तर कोणत्याही सणासमारंभाची शान वाढवते आणि त्यासोबत झणझणीत कोरडी बटाट्याची भाजी आणि टम्म फुगलेली पुरी एकदम तोंडात गेली म्हणजे मन तृप्तच झालं समजा. आता आपण बासुंदी बनवायला सुरुवात करणार आहोत. त्याआधी बासुंदी करताना कोणती कोणती काळजी घ्यावी लागते त्याच्यासोबत सगळ्या टिप्स सांगणार आहेत मी. आणि संपूर्ण स्वयंपाक करताना कोणता पदार्थ आधी करायचा आणि कोणता नंतर ही पूर्ण प्रक्रिया देखील मी समजावून सांगणार आहे. हे सगळं नीट पद्धतीने केलं तर अगदी अवघ्या 1 तासामध्ये तुमचं जेवण तयार होईल, तेही नीट वेळेत आणि बिना गडबडीचं. बघा मग मी इथे फुल फॅटचं 1 लिटरचं दूध वापरते आहे, म्हणजे बासुंदी छान गडद, गोडसर आणि मलाईदार होईल. मी आता इथे या प्रकारचं भांडं वापरते आहे. तुम्ही देखील ही चूक करतात का? अहो मंडळी, या प्रकारची चूक होत असेल ती टाळा की मग. बासुंदी आटवण्यासाठी जाड बुडाचं आणि पसरट भांडं वापरणं फार महत्त्वाचं आहे. मी इथे कुकरचा वापर करते आहे कारण ते पसरट आणि जाडसर आहे. तुम्ही यासाठी कोणतंही दुसरं भांडं वापरू शकता, फक्त त्याचं बूड हे जाड हवं आणि पसरट असावं. अशा भांड्यात बासुंदी लवकर आटते आणि तळाला चिकटत नाही. ही बासुंदी आता मंद आचेवर आपल्याला आटवायला ठेवायची आहे. बघा मंडळी, थोडा वेळ जाईलच पण त्यातच तिचा खरा गोडवा आणि चव खुलते. हे दूध आटवत असताना याच्यावर अशी बारीक साय येते, ती पुन्हा पुन्हा आपल्याला मोडत राहायची आहे आणि ती छान अशी मस्त दुधामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे बासुंदी घट्टसर मस्त कन्सिस्टन्सी तिची मेंटेन राहते. हां, आता चमच्याचा वापर करताना लाकडी चमचा वापरा किंवा लोखंडी चमचा असेल तर लोखंडी चमच्याचा वापर करा, कारण जुन्या काळी विशेषतः गावाकडे बरं का अजूनही बायका लोखंडी उलटणीचा वापर करतात. त्यामुळे दूध हे नीट ढवळलं जातं आणि गारवट चव येते असं म्हटलं जातं. माझ्याकडे लोखंडाचा चमचा नाही आहे म्हणून मी लाकडी वापरते आहे आणि तुमच्याकडे जर दोन्हीही नसतील तर काळजी करायची नाही, स्टीलची उलटणंही वापरू शकतात तुम्ही. मुख्य म्हणजे ढवळत राहणं महत्त्वाचं आहे, मग हातातलं साधन कोणतंही असो. बघा मंडळी, आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची बरं का, ज्या भांड्यात बासुंदी बनवतो आहे त्या भांड्याच्या कडेला उकळताना हळूहळू दूध हे सुकून जाडसर असा थर बनतो. तो थर तसाच ठेवायचा नाही आहे, तर चमच्याने काढत राहायचं आहे आणि पुन्हा पुन्हा दुधात मिक्स करत राहायचं आहे बरं का.
ही छोटीशी टीप आहे, पण त्याने बासुंदीची चव आणि टेक्स्चर दोन्हीही लाजवाब येतात, त्यामुळे ही छोटी गोष्ट इग्नोर करू नका. बासुंदी आता बऱ्यापैकी आटलेली आहे, म्हणजे दूध आपलं निम्मं झालेलं आहे. तर आता मी यात चव वाढवण्यासाठी काही ड्रायफ्रूट्स घालते आहे. मी इथे घालते आहे बदाम. इथे माझ्याकडे बदामचं एक छोटं कटर आहे, त्याच्यात मी बदाम घातले आणि हे बदाम आता मस्त किसून घ्यायचे आहे, म्हणजे अगदी बदामच्या स्लाइस होतील आता. आणि काही थोडे काजू घालणार आहे आणि मस्त असा स्वाद येण्यासाठी वेलदोड्याची पावडर घालायची आहे. पण वेलदोडे हे डायरेक्टली मिक्सरला दळले जाणार नाही, म्हणून मी आता वेलदोड्यांचे इथले मधले दाणे काढून घेते आहे. दाणे आणि फोत्रे वेगवेगळे करायचे. आता हे दाणे निघालेले आहे, यात थोडी साखर घालून आपल्याला मिक्सरला एकदम मस्त असे बारीक फिरून घ्यायचे आहे, म्हणजे वेलदोडे आपल्याला खाताना तोंडात येणार नाही. काजू बदामचे आपण तुकडे करत असताना मी मध्ये मध्ये दूध देखील हलवून घेत होती. तर बघा आता आपलं बऱ्यापैकी दूध आटलेलं आहे, म्हणजे आता आपली साखर आणि ड्रायफ्रूट्स घालायची वेळ आली आहे. तर मी आता चमच्याला जेवढी पण दुधाची साय लागलेली होती ती सर्व एका चमच्याने काढून घेते आहे. त्यासोबतच कुकरच्या साईडला देखील लागलेली सर्व साय मी काढून घेतली चमच्याने, म्हणजे माझ्याकडे उलटणी होती, मी तिच्याने काढलेली आहे. आता आपण याच्यात ड्रायफ्रूट्स घालूया, पण ड्रायफ्रूट्स घालायच्या पहिले ते एकदम मस्त गरम तव्यावर आपल्याला थोडे रोस्ट करून घ्यायचे आहे. यात मी तेल तूप काहीही वापरलेलं नाही आहे. तुम्हाला जर तुमच्या आवडीनुसार घ्यायचं असेल तर तुम्ही तूप वापरू शकतात, पण ह्या दिवसांचं तूप थिजल्यानंतर आपली बासुंदीला वरती असा जाडसर थर येतो, तो माझ्या घरी आवडत नाही, त्याच्यामुळे मी कोरडेच भाजून घेते आहे. आता मस्त खरपूस झाल्यानंतर मी थोडा वेळ त्यांना थंड व्हायला ठेवलं आहे साईडला. आता जे मिक्सरमधून वेलदोडे आणि साखर फिरून घेतलेली होती आपण ते घातलेलं आहे आणि अजून वरतून चवीनुसार साखर घालायची आहे. आता थंड झालेले जे ड्रायफ्रूट्स होते ते देखील मी घातलेले आहे आणि आपल्या बासुंदीची अजूनच शोभा वाढवण्यासाठी मी इथे मस्त असे केसरच्या काड्या घालते आहे. तुमच्याकडे असेल तर घाला, नाही घातल्या तरीही काही हरकत नाही आहे, पण केसर घातल्यामुळे बासुंदीचा कलर इतका सुंदर दिसतो ना, जसा की अहो बघा ना मंडळी, हे सर्व घातल्यानंतर ही बासुंदी तर थोड्याच वेळात इतकी नटून बसते की जसं कोणीतरी लग्नात जायचंय म्हणून साज केला असावा, अगदी असं. बघा आता इथे आपली बासुंदी तयार झालेली आहे. मी गॅस पण बंद केलेला आहे, पण गॅस बंद केल्यानंतर थोड्या थोड्या वेळाने आपल्याला ही बासुंदी हलवत राहायची आहे, कारण दिसायला जरी पातळ दिसत असली तरी थंड झाल्यानंतर ती घट्ट होत जाते. तर हव्या त्या भांड्यात आता काढून घेतलेली आहे. आता बासुंदीसोबतच बाकीचे पदार्थ देखील बनवायला घेऊया. त्याच्यासाठी मी अर्धा वाटीला वर थोडी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपल्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणजे तिच्यातलं जे काही खराब पाणी असेल ते सर्व निघून जाईल. ज्यानंतर आपल्याला 15 ते 20 मिनटं ही डाळ स्वच्छ पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. त्याच्यामुळे ती डाळ मऊ होते आणि शिजायला वेळही लागत नाही. वरण इतकं छान चिक्कण होतं ना, ही एक महत्त्वाची स्टेप आहे. पण अजून आपलं वरण चिक्कण कशा प्रकारे लवकर होऊ शकतं याच्यासाठी देखील मी एक टीप देणार आहे, ती पुढे बघूया आपण. आता मुगाचे भजे करण्यासाठी इथे मी मुगाची फोत्र्यांची डाळ घेतलेली आहे. ही डाळ आता स्वच्छ पाण्याने धुवून आपल्याला 2 ते 3 तास मस्त अशी भिजत ठेवायची आहे, म्हणजे दळताना ती एकदम व्यवस्थित दळली जाईल आणि भजे देखील मस्त कुरकुरीत येतील. आता इथे मी कुकरला बटाटे उकडायला लावले होते. कुकर आता मस्तपैकी थंड झालेला आहे. बटाटे काढून घेतले आणि आता जी आपण 15 ते 20 मिनटं भिजवलेली डाळ होती तिला पुन्हा एकदा आता स्वच्छ पाण्याने धुवून आता कुकरमध्ये आपल्याला शिजवायला लावायची आहे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये जेवढी डाळ घेतली होती तिच्या दुप्पटीचं पाणी घेतलेलं आहे. बघा बरं का, आता आपण ही डाळ 15 ते 20 मिनटं भिजत ठेवली होती, म्हणजे आता इथे आपला टाईम तर वाचणारच आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये आता आपण डाळ घालूया. कधी पण वरणाची डाळ ही उकळत्या पाण्यातच घाला, म्हणजे ती लवकर शिजते. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, अजून एक तुम्हाला डाळ लवकर शिजण्यासाठीची टीप देणार आहे, ती म्हणजे यात थोडं तेल घालायचं आहे आणि चिमूटभर सोडा घालायचा आहे. सोडा घातल्यानंतर कोणतीही असो तुमची डाळ एकदम लवकर शिजेल आणि अगदी चिकन शिजेल. त्याप्रमाणेच भात देखील अगदी पांढरा शुभ्र, मऊ आणि मोकळा मोकळा होण्यासाठी काही टिप्स सांगणार आहे, त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता इथे डाळीला मस्त अशी उकळी आलेली होती, त्यामुळे मी आता झाकण बंद करून डाळीच्या 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. आता तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. भात बनवण्यासाठी आता मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेला आहे, बासमती तांदूळ आहे. तर याला आता 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे खराब पाणी सर्व निघून जाणार आहे. स्वच्छ धुतलेला हा तांदूळ आपल्याला 20 मिनिटासाठी पूर्ण भिजून घ्यायचा आहे. तोपर्यंत डाळ देखील शिजेल आपली. आणि बटाटे वाफून झाले तर बटाट्यांचे सर्व साल काढून त्याच्या मस्त अशा बारीक फोडी करून घेतलेल्या आहे. कांदा देखील चिरून घेतला इथे. त्यानंतर मिरच्या, अद्रक लसूण पेस्ट आणि कढीपत्ता. आता आपली सर्व फोडणीची तयारी झाली आहे, तर मस्तपैकी आता आपण कडक फोडणी देऊया. त्यासाठी आता पॅन ठेवला आहे गॅसवर आणि त्यात मी तेल घातलेलं आहे. आता तेल मस्तपैकी तापलं आहे, त्यात मोहरीची फोडणी दिलेली आहे. मोहरी देखील छान तडतडते आहे. त्यात आता आपण बारीक चिरलेला कांदा घालूया, अद्रक लसूणची पेस्ट आणि मिरच्या, त्यानंतर भरपूर सारा कढीपत्ता घालायचा आहे आणि मस्तपैकी आता फोडणी देऊन घ्यायची आहे आपल्याला. हे सर्व आपल्याला मस्त परतून घ्यायचं आहे जोपर्यंत आपला कांदा हा गुलाबीसर होत नाही तोपर्यंत.
कांदा आता मस्त गुलाबी रंगाचा होईपर्यंत आता परतून झालेला आहे. यात मी आता धने जिरं पूड घालून देखील एकदा मस्त मिक्स करून घेणार आहे. त्यानंतर आता आपण यात कलरसाठी हळद घालणार आहे आणि बारीक चिरलेल्या बटाट्याच्या फोडी, हे सर्व व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यात मी आता बडीशोपची पूड देखील घातलेली आहे. तिच्यासाठी आपली भाजी तर अपूर्णच आहे. धने जिरं पूड आणि बडीशोप घातल्यानंतर भाजीला तर इतकी अप्रतिम चव येते. तर आता आपण सर्व भाजी व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे आपले सर्व मसाले, हळद वगैरे सर्व बटाट्याच्या फोडींना लागेल. मिरच्या घातलेल्या आहेत तरी मी पुन्हा गरम मसाला घालते आहे थोडा, म्हणजे आपली भाजी स्पायसी होईल. त्याच्यानंतर काळं मीठ घालायचं आहे, याच्याने देखील भाजीची चव अधिक वाढते. तुम्ही घालत नसाल तर घालून बघा. त्यानंतर मी पांढरं मीठ देखील घातलेलं आहे, आपलं साधं खायचं मीठ. हे सर्व आता घालून भाजी व्यवस्थित परतून घेऊ आणि झाकण झाकून थोडा वाफेवर ठेवू, म्हणजे सर्व आपले मसाले आणि मीठ वगैरे सगळं बटाट्याच्या फोडींना मस्त लागेल आणि आपली भाजी देखील टेस्टी होईल. तर आता भाजीची वाफ काढून झालेली आहे. त्यानंतर गार्निशिंगसाठी मी आता कोथिंबीर घातलेली आहे. झाली ना अगदी आपली झटपट अशी
बटाट्याची भाजी. आता इथे डाळीचा कुकरच्या देखील शिट्ट्या झाल्या होत्या आणि कुकर देखील थंड झाला आहे. तर बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात की कशा प्रकारे आपली डाळ एकदम चिकन शिजलेली आहे. तुम्हाला मी हाताने दाखवते एकदा. जेव्हा आपण चमच्याने हातावर घेऊ तेव्हा तुम्हाला समजेल की डाळ एकदम चिकन झालेली आहे, म्हणजे डाळीचा पूर्ण असा गाळ झालेला आहे. ही डाळचं आपण जेव्हा वरण घोटतो ना मंडळी, तेव्हा ते एवढं मिक्स होतं एकमेकांमध्ये की कोणत्या डाळीचं वरण बनवलं हे खाणाऱ्याला समजणारच नाही, नक्की तूर डाळीचं आहे की मुगाचं आहे की मसूरचं आहे. डाळ व्यवस्थित घोटून झाल्यानंतर यात थोडं थोडं कोमट पाणी घालून पुन्हा रवीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे कन्सिस्टन्सी छान राहते वरणाची आणि आपल्याला कळेल देखील की आपल्याला वरण पातळ ठेवायचं आहे की घट्ट ठेवायचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करता येईल. आता या डाळीला आपण फोडणी देऊया. त्याच्यासाठी मी आता थोडंसं तेल घालते आहे. वरणाला तेल मोजकंच घाला, जास्त घालायची काही हरकत नाही आहे. आता तेल मस्त कडकडीत गरम झालं आहे, त्यात मी घालते आहे जिरं, लसूण, बारीक चिरलेला कांदा आणि मिरची. मिरचीचे मी दोनच तुकडे टाकलेले आहे आणि टोमॅटो देखील मी अर्धाच घेतलेला आहे. आता इथे मस्त कांदा थोडासा लालसर आणि टोमॅटो असा मऊ होईपर्यंत आपल्याला ही फोडणी परतून घ्यायची आहे. आता मी यात घालते आहे मीठ. याच्यामुळे आपलं टोमॅटो आणि कांदा लवकर शिजतील, म्हणजेच मऊ होतील लवकर. त्यानंतर आता कांदा आणि टोमॅटो मऊ झाल्यामुळे मी यात घालते आहे हिंग. हळद मी आता वरणातच घालून घेणार आहे. मीठ मी फक्त कांदे आणि टोमॅटो शिजण्यापुरती घातलं होतं, म्हणून जे बाकीचे लागणारे मीठ आहे ते वरणातच घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता फोडणी ही इथे आपली मस्त झालेली आहे, त्याच्यामुळे मी यात आता जी आपण घोटलेली डाळ होती ती डाळ घालणार आहे आणि व्यवस्थित आता सर्व मिक्स करून घेऊ.
म्हणजे एकमेकांमध्ये छान एकजीव होतील ते. आता पाणी वाटत होतं अजून वाढवून घ्यावं, त्याच्यामुळे पाणी देखील वाढवून घेतलं. ह्या वरणाला आता 5-10 मिनिटासाठी अशी छान उकळी येऊ देऊ. उकळी येताना वरण हे मंद आचेवर ठेवा, म्हणजे वरणाची चव ही खूप छान येते. वरणाला उकळी येते तोपर्यंत आता आपण भज्यांची तयारी करूया.
आता आपली डाळ देखील व्यवस्थित भिजून झालेली आहे. ह्या डाळीतलं आता आपण सर्व पाणी काढून घेऊया. बघू हातावर तोडून बघायची, जर हातावर डाळ जर पटकन तुटली तर समजून घ्यायचं की आपली डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. आता या डाळीचं मी सर्व पाणी काढून घेणार आहे. आता आपण वाटण करून घेऊया. त्याच्यासाठी मी भरपूर जिरं घातलेलं आहे, 3-4 हिरव्या मिरच्या बारीक आणि एक जाड हिरवी मिरची घातली आहे. त्याच्यानंतर अद्रक, लसूण आणि जे आपण पाणी काढलेली डाळ होती ती डाळ घ्यायची आहे आपल्याला. डाळ मी अर्धीच घातलेली आहे. त्यानंतर आपण अर्धी डाळ दळूया. त्यानंतर मी मीठ घातलेलं आहे, हिंग घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. दळताना कोथिंबीर घातल्यामुळे भजे एकदम सॉफ्ट येतात आणि टेस्ट देखील छान येते आणि भज्यांचा कलर देखील मस्त येतो. आता आपण जी उरलेली डाळ होती ती देखील वाटून घेऊया. तर आता जी पहिली दळलेली डाळ आहे ती मी बारीक दळलेली आहे, म्हणजे त्यात अद्रक, लसूण, मिरच्या व्यवस्थित दळल्या गेल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आता जी दुसरी डाळ दळलेली आहे ती बघू शकतात तुम्ही, थोडीशी जाड आहे, तिच्यामुळे आपले भजे हे क्रिस्पी होतात. तर ह्या प्रकारे जर तुम्ही डाळीचं वाटण केलं मुगाच्या डाळीचं तर भजे तुमचे एकदम क्रिस्पी येतील. त्यानंतर भरपूर सारा कांदा घालायचा आहे. त्यानंतर तुम्ही वरतून कोथिंबीर देखील घालू शकता. आता हे सर्व घालून आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे आपलं पीठ आता भज्यांचं रेडी आहे. म्हणजे पुऱ्या तळताना आपल्याला गरम गरम भजे देखील झटपट काढता येईल. तर आता हे पीठ आपण थोड्या वेळ साईडला ठेवू.
बासुंदी बनवताना जरा घट्टच बनवली आहे, म्हणजे पुऱ्यांना ती लवकर लागेल.
आता आपण पुऱ्या बनवूया. त्याच्यासाठी आता मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, त्याच्यात मीठ घातलेलं आहे आणि तेलाचं मोहन देऊन आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने देखील तुम्ही पुरी केली तर एकदम टम्म आणि एकदम मऊ तुमची पुरी येईल. लागतं तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पुऱ्या करताना आपलं पीठ हे आपल्याला सैल नको आहे. जसं आपण पोळ्या करतो तसं आपल्याला घट्ट पीठ मळायचं आहे, अगदी या प्रकारे. आणि शेवटी थोडंसं तेल लावून आपल्याला पीठ 10-15 मिनिटासाठी छान मुरायला ठेवायचं आहे, रेस्टला ठेवायचं आहे, म्हणजे आपलं पीठ छान मुरून जाईल. इतकं घट्ट पीठ मळलेलं आहे मी, बघू शकतात तुम्ही. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे आणि त्यात आता तेल घालते आहे, म्हणजे तेल आपलं गरम होत राहील जोपर्यंत आपलं पीठ रेस्टला ठेवलं आहे तोपर्यंत. आपण बाकीचं तळण देखील काढून घेऊया. त्यासाठी मी कुरडईचा छोटा तार टाकून बघितला की आपली तेल गरम आहे की नाही, तर तेल गरम नव्हतं, त्याला अजून थोडं जास्तच गरम करून घेतलं आणि मस्तपैकी असा नागलीचा पापड आता मी तळून घेतलेला आहे.
या प्रकारे मी आता भरपूर सारं तळण काढून घेणार आहे. नागलीचा पापड एकदम तिप्पटीने फुललेला आहे आणि कलर देखील छान आला आहे. त्या प्रकारेच आता तांदळाचा पापड देखील बघू शकतात तुम्ही किती छान फुललेला आहे आणि आम्ही पापड देखील घरच्या घरी बनवतो. तर मस्त असा तांदळाचा पापड खायला देखील खूप टेस्टी असतो हा. आता आपण कुरडई तळून घेऊया. कुरडईसाठी तेल एकदम कडकडीत गरम हवं तेव्हाच कुरडई आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. कुरडई पापडचं आता तळण काढून झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आपला पीठ देखील आता व्यवस्थित मुरून झालं आहे. तर मी याला एकदा मळून घेतलं आणि याच्या आता आपण पुऱ्या करण्यासाठी लाट्या करून घेऊया. तर लाट्या करताना आता मी थोडे थोडे छोटे छोटे गोळे घेऊन एकसारखे आपल्याला लाट्या करून घ्यायच्या आहे. आम्ही सर्व सोबत जेवायला बसणार आहे, त्याच्यामुळे मी सर्व लाट्या करून घेतलेल्या आहे, म्हणजे आपल्या पुऱ्या करायला आपल्याला सोपं जाईल. आता पुऱ्या लाटण्यासाठी मी लाटीला दोन्ही साईडने तेल लावलं आणि लाटण्याने मस्तपैकी पुरी लाटून घेतलेली आहे. या प्रकारे आता झटपट अशा सर्व पुऱ्या लाटून घेणार आहे, म्हणजे आपलं तळायला सोपं जाईल. आता जेव्हा आपल्या शेवटच्या 5-6 पुऱ्या बाकी असतील तेव्हा मी गॅस सुरू करणार आहे, म्हणजे आपल्या सर्व पुऱ्या लाटून होतील आणि गॅस पुन्हा पुन्हा आपल्याला ऑन ऑफ करायची गरज पडणार नाही. त्याच्यामुळे मी आता सर्व पुऱ्या इथे लाटून घेतलेल्या आहे. आता गॅस मी चालू केलेला होता, तेल कडकडीत गरम झालेलं आहे, यात पुरी सोडली आहे. तर पुरी तळताना जेव्हा आपला खालचा भाग व्यवस्थित तळला जाईल त्यानंतरच आपण दुसरी साईड पलटवायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला वरतून थोडं चमच्याने प्रेस करायचं आहे, म्हणजे ती पुरी मस्त फुगते. तर बघू शकता तुम्ही अगदी टम्म फुगलेली आहे आपली पुरी. ह्या प्रकारे आता सर्व पुऱ्या मी पटापट तळून घेणार आहे. या पुऱ्या आपल्या टम्म तर फुगलेल्याच आहे, पण ह्या पुऱ्या जरा पण तेलकट झालेला नाहीये. बघू शकता तुम्ही हाताला लावल्यानंतर जेव्हा आपण पुरी फोडतो तेव्हा थोडंसं देखील हाताला तेल लागत नाही. अशा पुऱ्या झाल्या आहे. आता आपण पुऱ्या तळून झाल्यानंतर भजी काढूया. तर आता आपलं रवण तर तयारच होतं. तर गरम तेलामध्ये मी आता पटापट भजी काढून घेते आहे सर्व. तर पहिले भजी जेव्हा मी तेलात सोडते तेव्हा गॅस मी जोरात ठेवलेला होता, म्हणजे हाय फ्लेमला. आता सर्व भजे काढल्यानंतर मी आता मीडियम फ्लेमला करणार आहे, म्हणजे आपले भजे आतपर्यंत व्यवस्थित तळले जातील. तर आता थोडं थोडं हा आपल्याला झाऱ्याने भजे हलवत राहायचे आहे, म्हणजे ते एकमेकांना चिकटणार नाही.
आता जे पण भजे एकमेकांना चिटकलेले होते ते थोडे थोडे चमच्याने तोडून घ्यायचे आहे, म्हणजे ते वेगवेगळे होतील. आता भजे आपले सर्व तळून झालेले आहे, ते एका डिशमध्ये मी काढून घेते आणि पुढचा घाणा आपण करायला घेऊया. सर्व तेल व्यवस्थित नितरून घ्यायचं आहे, म्हणजे भजे आपले तेलकट होणार नाही. तर आता इथे मी दुसरा घाणा देखील काढून घेते आहे आणि आता आपलं जवळपास सर्व स्वयंपाक रेडी आहे.
पण ते आधी सांगा मला, अहो तुमच्याकडे पण असंच होतं का? म्हणजे भजी पूर्ण तळायच्या आधीच निम्मे फस्त झालेले असतात, हो की नाही? चला आता ताट वाढायला घेऊया की.
रक्षाबंधनाचा हा सण म्हणजे प्रेमाच्या नाताचं प्रतीक. गोड बासुंदी मनाला प्रसन्न होईल. भावाचं या झणझणीत भाजीने तुला आईच्या हातची आठवण करून देईल. त्यानंतर वाफाळलेलं फोडणीचं वरण आणि पांढरं शुभ्र मऊसूत भात, समाधान देणारा हा घास. कुरडई पापडची मज्जा प्रत्येक चवीत. हे भजी बाहेरून खरपूस, आतून अगदी चटकदार. भाजीच्या साथीला ही आहे टम्म फुगलेली पुरी आणि शेवटी गोडाचा राजा म्हणजे गुलाबजाम, जो रसात न्हायलेला आहे. रक्षाबंधनासाठीची ही खास डिश आणि त्यासोबत दिलेल्या टिप्स कशा वाटल्या ते नक्की सांगा. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.